विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर वडदा जवळ भीषण अपघात. सविस्तर वृत्त. आज सकाळी सहा ते साडेसहा वाजेच्या दरम्यान वडदा गावाजवळ एक भीषण अपघात घडला. अहमदाबादहून दोंडाईचा येथे लोखंडी रोल घेऊन जाणारा टाटा आयशर क्रमांक एम एच अठरा बी जी ऐंशी एक्क्याण्णव या वाहनात लोखंडी रोल भरले होते. मात्र हे लोखंडी रोलची बांधणी तुटल्याने लोखंडी रोल आयशर वाहनात एकाच बाजूने सरकल्याने वाहनावरील चालकाचा ताबा सुटल्याने विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील वडदा दरम्यान पलटी झाल्याने चालक प्रकाश कोळी गंभीर जखमी झाले, तर आकाश कोळी किरकोळ जखमी झाले. विसरवाडी ते भादवडपर्यंत जिल्ह्याला जोडणारा मार्ग याची दयनीय अवस्था आहे. या अव व्यवस्थेचा हा परिणाम म्हणून अपघात घडल्याचे बोलले जात आहे. या अवस्थेवरून प्रशासनाचा रोजचा प्रवास होत असताना याकडे दुर्लक्ष का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून विचारला जात आहे. अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरच्या अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा बजावणारी नाणीजधामच्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.